नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो पाच आहे, ज्यामध्ये आपण टी सी एस पॅटर्न आधारित karagruh vibhag bharti दोन हजार चोवीससाठीच्या मित्रांनो परीक्षेसंदर्भात अतिशय महत्त्वाची व अतिसंभव प्रश्न आपण पाहत आहोत आपल्या रेग्युलरली सिरीजमार्फत. तर मित्रांनो, येत्या मार्च महिन्यामध्ये तुमच्या परीक्षेचं वेळापत्रक जे आहे मित्रांनो जाहीर होणार आहे. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या अभ्यासाला जर मित्रांनो थांबवले असाल तर मित्रांनो तुम्ही आज व या क्षणापासून तुम्ही तुमच्या अभ्यासाचा जो गती आहे तो मित्रांनो वाढवा, कारण का येत्या लवकरच काही दिवसांमध्ये परीक्षा वेळापत्रक हे जाहीर करण्यात येणार आहे. तर पाहूया आपल्याच्या या भाग पाच मधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो प्रश्न क्रमांक एक असा आहे, कोणत्या देशाचे हवासॉंग एट या हायपरसॉनिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर एक, जे की उत्तर कोरियाने जे आहे जे की हवासॉंग एट या हायपरसॉनिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न दोन असा आहे, कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री पर्या कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री पर्यटन उद्योग संबल योजना सुरू केली आहे? तर थोडक्यात कोणत्या राज्याने? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर दोन, जे की राजस्थान या राज्याने जे आहे मुख्यमंत्री पर्यटन उद्योग संबल योजना जी की सुरू केलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न तीन असा आहे, अलीकडेच कोणत्या राज्यात मुख्यमंत्री रेशन आपके द्वार जन जे की सुरू झाली आहे ही योजना? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर एक, जे की मध्य प्रदेश या राज्यामध्ये जे की मुख्यमंत्री रेशन आपके द्वार ही योजना जी आहे जी सुरू झालेली आहे. त्यानंतरचा चौथा प्रश्न पुढील आपला, कोणत्या राज्याने नुकतेच पोलीस नाईक हे पद जे की बरखास्त केलेलं आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर चार, जे की महाराष्ट्र हे जे आहे हे राज्य आहे. त्यानंतरचा प्रश्न पाचवा आपला, भारतीय निवडणूक आयोगाने कोणत्या पक्षाचे बंग जे की बंगला हे निवडणूक चिन्ह जे की गोठवले आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर एक, जे की लोक शक जनशक्ती पक्ष या पक्षाचं जे आहे बंगला हे निवडणूक चिन्ह जे की गोठवले आहे. त्यानंतरचा पुढील आपला सहावा प्रश्न असा आहे, आसाम राज्यातील सुमारे कोणत्या शहरामध्ये जे की एकशे पन्नास वर्ष जुन्या बंगल्यामध्ये ब्रह्मपुत्रा नदी हेरिटेज सेंटर स्थापन करण्यात आलेलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की गुवाहाटी या ठिकाणी. त्यानंतरचा आपला सातवा प्रश्न पुढील, कोणत्या राज्याने प्रशासन गाव के संघ आणि प्रशासन शहर के संघ हे अभियान सुरू केलेलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की राजस्थान या राज्याने. त्यानंतरचा आठवा प्रश्न आपला, कोणत्या देशाचे माजी पंतप्रधान अहमद शाह अहमद जे की झाई यांचे नुकतेच निधन झाले आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, अफगाणिस्तान. त्यानंतरचा नववा प्रश्न, कोणत्या राज्याच्या जे की मेंडोली केली ला भौगोलिक मानांकन देण्यात आलेलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की गोवा. त्यानंतरचा दहावा प्रश्न आपला, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तीनशे सामन्यांमध्ये कप्तानी करणारा जगातील पहिला क्रिकेटपटू कोण ठरला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की तीन, एम एस धोनी हा खेळाडू ठरलेला आहे. तसे मित्रांनो तुम्हाला कारागृह विभागाच्या परिपूर्ण तयारीसाठी टी सी एस पॅटर्न आधारित मित्रांनो एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स हवे असतील तर मित्रांनो ते आपल्या सेलरकडे आता उपलब्ध झालेले आहेत. जर तुम्हाला तुम्हाला ते मिळवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक मित्रांनो उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला जर मिश्रक या पदाकरिता टेक्निकल क्वेश्चन बँक हवा असेल किंवा लॅब टेक्निशियन या पदाकरिता टेक्निकल प्रश्नसंच हवा असेल मित्रांनो ते देखील आता आपल्याकडे उपलब्ध झालेले आहे, ज्यापैकी बरेच आतापर्यंतचे प्रश्न येणाऱ्या जे की आपल्या झालेल्या परीक्षेमध्ये मित्रांनो विचारण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो येणाऱ्या परीक्षेमध्ये देखील तुम्हाला त्याचा शंभर टक्के फायदा होणार असेल. तर ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही मिळवलं नसेल त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो ऑफिशियली आपल्या सेलरची लिंक जी आहे ती देण्यात आलेली आहे आणि ते परीक्षा दृष्टिकोनातून सर्व काही अतिशय महत्त्वाचं देखील आहे मित्रांनो. त्यानंतर पाहूया आपला प्रश्न अकरावा, कोणत्या जे की किरणांचा मारा करून फुलांची व फळांची उत्पादकता वाढवितात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन जे की गॅमा. त्यानंतरचा आपला प्रश्न पुढील बारावा असा आहे, हैदराबाद संस्थान भारतात सामील व्हावे याकरिता हैदराबाद प्रांतात कोणी आंदोलन सुरू केले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक जे की स्वामी रामानंद तीर्थ यांनी. त्यानंतर तेरावा प्रश्न, गोवा मुक्ती आंदोलनाचे नेते कोण होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन जे की राम मनोहर लोहिया हे होते. त्यानंतरचा चौदावा प्रश्न, लोकसभा व राज्यसभा यांचा सदस्य नसतानाही कोणती व्यक्ती या सभागृहात उपस्थित राहू शकते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन जे की अटर्नी जनरल व मंत्री हे जे आहे जे की राहू शकते. त्यानंतरचा पंधरावा प्रश्न, ग्रामपंचायतीची सभासद संख्या कोण निश्चित करतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन जे की जिल्हा अधिकारी. त्यानंतरचा सोळावा प्रश्न, ग्रामपंचायतीचे सदस्य होण्याकरिता वयोमर्यादा किती निश्चित करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन जे की एकवीस वर्ष ही निश्चित करण्यात आली आहे. त्यानंतर सतरावा प्रश्न, जी ट्वेंटी पर्यावरण मंत्र्यांची बैठक ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये कोणत्या देशात पार पडली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक जे की इटली या देशामध्ये पार पडली. त्यानंतरचा अठरावा प्रश्न, दोन हजार एकवीसमध्ये अंतराळात जाणारा सर्वात तरुण अंतराळवीर कोण ठरला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक जे की ऑलिव्हर डामिन डॉमिन हा ठरलेला आहे. त्यानंतरचा एकोणीसवा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने मीराबाई चानूची सहाय्यक पोलीस अधीक्षक ज्याला आपण ए सी पी म्हणतो ए एस पी तर पदी नेमणूक केली आहे? तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर तीन जे की मणिपूर या राज्याच्या. त्यानंतर वीसवा प्रश्न, कोणते राज्य एक कोटी लोकांचे पना पुनर्पण कोविड विरोधी लसीकरण करणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक जे की महाराष्ट्र हे राज्य. त्यानंतर एकवीसवा प्रश्न, कोणत्या सरकारने विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन देण्यासाठी देश के मेंटर कार्यक्रम सुरू केला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक जे की दिल्ली सरकारने. त्यानंतरचा आपला बावीसवा प्रश्न, भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल आणि पहिला व्हॉइसराय कोण? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन जे की लॉर्ड कॅनिंग हा आहे.
त्यानंतरचा तेवीसवा प्रश्न, पहिले महायुद्ध कधी संपले? तर कधी संपले असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर चार, जे की अकरा नोव्हेंबर एकोणीसशे अठराला पहिले महायुद्ध संपले. त्यानंतरचा चोवीसवा प्रश्न, मुळशी येथील सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की सेनापती बापट यांनी केलेलं होतं. त्यानंतरचा पंचवीसवा प्रश्न, इंडियन ओपिनियन हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की महात्मा गांधी यांनी सुरू केलेलं होतं. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या भाग पाच मधील काही टॉप किंवा महत्त्वपूर्ण आपण सामान्य ज्ञान या विषयामधील प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. तर अशा प्रकारचे लेक्चर आता इथून रेग्युलरली आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येतील, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स मिळवले नसतील त्यांनी आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळवून घ्या. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक जी आहे मित्रांनो उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि ते अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो. तुम्ही त्याचा जर सराव केला तर तुम्हाला कोणतेही बुक्स वाचण्याची गरज पडणार नाही किंवा कोणतीही कोचिंग लावण्याची मित्रांनो तुम्हाला गरज भासणारी नसेल. तर पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत आपले व्हिडिओ शेअर करा मात्र विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.